नगर मनमाड रोड खराब झाल्याचे चित्र आपण गेले अनेक दिवस पाहत होतो, परंतु गेल्या काही दिवसापासून या नगर मनमाड रोडचे दुरुस्ती मात्र जोरात सुरू असून या दुरुस्तीच्या कामानंतर सध्या अशा पद्धतीने रोड दिसू लागले आहे. नगर मनमाड रोडवरील कोल्हार ते प्रवरानगर फाटा या रोडचे काम सध्या सुरू असून हा रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्यामुळे या रोडवरून अनेक वाहने सध्या मोठ्या भरधाव वेगाने जाताना दिसत आहे. त्यामुळे नगर मनमाड रोडवर सध्या तरी वाहतुकीची कोंडी होताना चित्र दिसत नाही. यामुळे या नगर मनमाड रोडला सध्या चांगले दिवस आल्याचे चित्र पाहावयास तरी मिळत आहे. नगर मनमाड रोड हा वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा असून या रोडचे काम होत असल्यामुळे व काही ठिकाणी झाले असल्यामुळे या रोडवरून प्रवास करणाऱ्या नागरिकांमधून सध्या समाधान व्यक्त होताना दिसत आहे व या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम होत असल्याचे या भागातील नागरिकांमधून बोलले जात आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.